नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. प्रत्येक व्यक्तीमध्ये नक्कीच काही ना काही प्रतिभा असते, म्हणूनच आम्हाला त्या प्रतिभेची ओळख पटवणे आणि त्यावर कार्य करणे आवश्यक आहे. मित्रांनो, आज आहे अकरा नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. अकरा नोव्हेंबर हा दिवस भारत देशात राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. देशात स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी अकरा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करतात. शिक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन देशभरात त्याचा प्रचार करण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो. मौलाना अबुल कलाम आझाद हे एक स्वातंत्र्य सेनानी आणि स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यांनी दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न या काळात शिक्षण मंत्री म्हणून देशाची सेवा केली. त्यांचा सन्मान करीत सन दोन हजार आठपासून देशात राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जात आहे. शिक्षण क्षेत्रात त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल मौलाना अबुल कलाम आझाद यांना भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आला. देशात I I T, I I S C आणि school of architecture and planning यासारख्या प्रमुख शैक्षणिक संस्था स्थापन करण्यामागे त्यांचे मोलाचे योगदान ठरले. A I C T E आणि यू जी सी सारख्या सर्वोच्च संस्था स्थापन करणारे ते प्रमुख व्यक्ती होते. विनामूल्य प्राथमिक शिक्षण मिळावे हे उद्दिष्ट ठेवून त्यांनी राष्ट्रीय शिक्षण प्रणालीची स्थापना केली. ललित कला अकादमी, साहित्य अकादमी आणि अशा बऱ्याच शैक्षणिक संस्थांची त्यांनी स्थापना केली होती. व्यावसायिक प्रशिक्षण आणि माध्यमिक शिक्षणाच्या विविधतेवरही त्यांनी भर दिला. देशामध्ये साक्षरतेचे प्रमाण चौऱ्याहत्तर पॉईंट शून्य चार टक्के आहे. मूलभूत हक्क म्हणून सहा ते चौदा वर्षे वयोगटातल्या सर्व मुलामुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्यासाठी सरकारने दोन हजार दोन साली देशात सर्व शिक्षा अभियान सुरू केले. या धोरणामुळे हजारो नवीन सरकारी शाळा स्थापन केल्या गेल्या. ग्रामीण पालकांनी त्यांच्या पाल्यांना शाळेत पाठवण्यास नकार दिला तेव्हा मध्यान्ह भोजन योजना तयार करण्यात आली. मध्यान्ह भोजन योजना अनेक दशकांपासून वापरली जात आहे. दोन हजार एक साली सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश दिला की सरकारी प्राथमिक शाळांमध्ये किमान दोनशे दिवस दररोज तीनशे कॅलरी आणि आठ ते बारा ग्रॅम प्रथिने मिळणारे अन्न द्यावे. मे महिन्यात सरकारने नवीन शैक्षणिक धोरण तयार केले आणि दोन हजार तीस सालापर्यंत शिक्षणावरील एकूण सरकारी खर्च दहा टक्क्यांवरून वीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याची अपेक्षा आहे. हिमाचल प्रदेश आणि केरळ या राज्यांनी इतर राज्यांच्या तुलनेत शिक्षकांवर तसेच शिक्षणावर जास्त खर्च केलेला आहे.
मित्रांनो, या व्यतिरिक्त अकरा नोव्हेंबर या दिवसाच्या अजून काही महत्त्वपूर्ण घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. अकरा नोव्हेंबर दोन हजार चार या दिवशी यासर अराफत यांच्या मृत्यूपश्चात मेहमूद अब्बास यांची पॅलेस्टाईन मुक्ती संघटनेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी अँटिगा आणि बार्बुडाचा संयुक्त राष्ट्रामध्ये प्रवेश झाला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अकरा नोव्हेंबर या दिवशी अंगोलाला स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे बासष्टमध्ये कुवैतने नवीन संविधान अंगीकारले. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यात आले तो दिवस होता अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस. एक मे सत्तेचाळीसपासून साने गुरुजींनी त्यासाठी काही काळ उपोषण केले होते. एकोणीसशे बेचाळीसमध्ये दुसऱ्या महायुद्धादरम्यान नाझी जर्मनीने फ्रान्सचा कब्जा घेतला. अमेरिकन अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका, गीतलेखिका आणि मॉडेल डेमी मूर यांचा जन्म एकोणीसशे बासष्टमध्ये आजच्याच दिवशी झाला. वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू रॉय फ्रेडरिक्स यांचा जन्म एकोणीसशे बेचाळीसमध्ये झाला. हिंदी, नेपाळी व बंगाली चित्रपट अभिनेत्री माला सिन्हा यांचा जन्म एकोणीसशे छत्तीसमध्ये झाला. बदरुद्दीन जमालुद्दीन काझी उर्फ जॉनी वॉकर या विनोदी अभिनेत्यांचा जन्म एकोणीसशे सव्वीसमध्ये तर रुसी शेरियर मोदी यांचा जन्म एकोणीसशे चोवीसमध्ये झाला. गोपाळ नरहर तथा मनमोहन नातू अर्थात लोककवी यांचा जन्म अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अकरा रोजी झाला. जीवटराम भगवानदास तथा आचार्य कृपलानी या स्वातंत्र्यसेनानी, गांधीवादी, समाजवादी आणि पर्यावरणवादी यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अकरा नोव्हेंबर या दिवशीच झाला. मौलाना अबुल कलाम आझाद स्वातंत्र्य चळवळीतील विद्वान नेते, भारताचे पहिले शिक्षण मंत्री, भारतरत्न विजेते यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अकरा नोव्हेंबर या दिवशी झाला. हे एक भारतीय प्रमुख राजकीय पुढारी होते. त्यांचे मूळ नाव मोईउद्दीन अहमद असे असून अबुल कलाम म्हणजे वाचस्पती ही त्यांची पदवी होती. पुढे आझाद हे टोपण नावही त्यांना उपाधी म्हणून मिळाले होते. श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी तथा पठ्ठे बापूराव यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाला. किराणा घराण्याचे संस्थापक व सवाई गंधर्वांचे गुरु संगीतरत्न उस्ताद अब्दुल करीम खां यांचा जन्म अठराशे बहात्तरमध्ये झाला. रामशास्त्री भागवत ह्या विद्वान व समाजसुधारक तसेच ज्ञानाच्या क्षेत्रातील मोठे प्रत प्रज्ञावान व शिक्षणविषयक स्वतंत्र ध्येय असल्यामुळे त्यांनी शिक्षण क्षेत्रात अत्यंत लोकप्रिय काम केले होते. असे रामशास्त्री भागवत यांचे निधन अठराशे एक्क्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी झाले.
एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी बॉम्बे हायस्कूल आणि पुढे मराठा हायस्कूल काढले. हिंदू धर्म विवेचक पत्राचे ते काही वर्ष संपादक होते. फ्योदोर दोस्तोवस्की या रशियन कादंबरीकार व तत्त्वज्ञानाचा जन्म अठराशे एकवीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. मित्रांनो, हे होते अकरा नोव्हेंबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading knowledge, powered by Spectrum Academy.